बिग बॉस मराठी सीझन 5 हा आता फायनल टप्प्यामध्ये पोहोचला आहे. बिग बॉस मराठीचे फायनल हे 6 ऑक्टोबर रोजी होणार आहे आणि आता सर्वांना उत्सुकता लागली आहे की या आठवड्यात कोण बाहेर पडेल, कोण सेफ आणि कोण अनसेफ आहे हे बघण्याची सगळ्यांना उत्सुकता आहे. तर चला या व्हिडिओमध्ये आपण बघू की कोण सेफ आहे, कोण अनसेफ आहे आणि कोणाला सगळ्यात जास्त आणि कोणाला सगळ्यात कमी मते पडले आहेत. तसे बघायला गेलं तर सगळ्यात कमी मते हे पडली आहेत.
वर्षाताईंना
त्या बिग बॉसमध्ये चांगल्या परफॉर्म किंवा टास्क खेळत नाहीत, यामुळे त्यांना प्रेक्षकांनी 6 नंबरची पोझिशन दिली आहे. त्यांना सगळ्यात कमी वोटिंग आहे. वर्षाताईवर सगळ्यात जास्त खतरा राहील वोटिंगनुसार. वर्षाताईचे योगदान मराठी चित्रपटामध्ये खूप मोलाचे व महत्त्वाचे आहे, पण सध्या बिग बॉस मराठीमध्ये काहीतरी राजकारण होण्याची शक्यता आहे किंवा राजकारण होत आहे, कारण वर्षाताई ह्या बऱ्याच वेळा अनसेफ असताना आणि कमी वोटिंग असतानासुद्धा त्यांना परत सेफ करण्यात आले आहे असे बऱ्याच प्रेक्षकांचे मत आहे. वोटिंगनुसार तर वर्षाताईंनाच बाहेर पडले पाहिजे असे प्रेक्षकांचे मत आहे. जर वर्षाताई बाहेर नाही पडल्या या आठवड्यामध्ये, दुसरे कोण या आठवड्यात बाहेर पडू शकते, तर चला पुढे आपण जाणून घेऊया. निकिता मुळे ही डायरेक्ट फायनलमध्ये जाऊन ती सेफ झाली आहे, त्यामुळे तिचा या आठवड्यात बाहेर पडण्याचा विषयच नाही. सूरजलाही भरपूर वोट देऊन नंबर 1ची पोझिशन दिली आहे लोकांनी आणि तो सेफ आहे. काही लोकांना वाटते असे की निकीमुळे शोला TRP येते, पण तसे नाही. निकी ही एक चांगली कंटेस्टंट आहे आणि ती चांगली शोमध्ये खेळते पण. पण बिग बॉस मराठीला TRP जी येते ते फक्त सूरज चव्हाणमुळे, कारण या शोमध्ये जर सूरज नसता तर गावाकडच्या लोकांनी फारसं या शोला बघितलं नसतं. गावाकडचे लोक हा शो उत्साहाने बघतात, कारण त्यांना वाटतंय की सूरज हा त्यांना आपुलकीचा आणि मातीशी जुळलेला माणूस वाटतो. सूरज चव्हाण, DP दादा आणि अंकिताई मातीशी जुळलेली लोक आहेत, यामुळे गावाकडचे लोक बिग बॉस मराठीला खूप प्रतिसाद देत आहेत आणि त्यामुळे बिग बॉसची TRPही वाढत आहे. हे जर तिघं ह्या बिग बॉसमध्ये नसते तर TRP एवढी मिळाली नसती. आणि दुसरा कंटेस्टंट आहे तो अभिजित. त्या सगळ्यात जास्त वोटिंग मिळून तो सध्या दुसऱ्या नंबरवर आहे आणि त्याचा खेळही चांगला आहे, पण त्यामुळे त्याला बाहेर पडण्याची शक्यता कमीच आहे. जान्हवी ही 5व्या नंबर आहे वोटिंगनुसार, तिला वर्षाताईपेक्षा जास्त मते आहेत. पुढचे जे कंटेस्टंट आहेत ते आहे DP दादा आणि अंकिताताई. DP दादा हा 4 नंबरला आहे आणि अंकिताताई 3 नंबरला आहे. जर समजा वर्षा उसगावकर ह्या आठवड्यात बाहेर नाही पडल्या तर ह्या दोघांना फार मोठा फटका बसू शकतो. या दोघांपैकी एक बाहेर असे प्रेक्षकांचे मत आहे. तरी तुम्हाला काय वाटतं की या आठवड्यात कोण बाहेर जाईल, DP दादा जाईल, अंकिताई का हे नक्की कमेंट करून सांगा.
वर्षाताई,
असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.